भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी आणि आधुनिक प्रवासाचा अनुभव देण्यासाठी आणखी एक मोठं पाऊल उचललं आहे. देशात लवकरच वंदे भारत स्लीपर ट्रेन दाखल होणार आहे. आतापर्यंत वंदे भारत ट्रेनचे चेअर कार रूप प्रवाशांना उपलब्ध होतं, मात्र आता लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी स्लीपर कोचेसची सोय केली जाणार आहे. रेल्वे प्रशासनाने जाहीर केलेल्या माहितीनुसार या स्लीपर ट्रेनचा पहिला प्रोटोटाईप सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. वंदे भारत स्लीपर ट्रेन प्रवास अधिक आरामदायी करण्यावर भर देणार आहे. प्रवाशांना आधुनिक सुविधा, अत्याधुनिक डिझाईन आणि उच्च दर्जाची सुरक्षा यांचा समावेश या कोचेसमध्ये असेल. यामध्ये विशेषतः गुळगुळीत प्रवासासाठी नवे तंत्रज्ञान वापरले जाणार आहे, ज्यामुळे लांबच्या प्रवासात थकवा कमी होईल. एसी स्लीपर कोचेसचे आतील डिझाईन प्रवाशांच्या सोयीसाठी आणि आरामासाठी खास तयार केले जाईल. सध्या देशभरात वंदे भारतच्या चेअर कार ट्रेनांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. या ट्रेन केवळ वेगवान प्रवासासाठीच नाहीत, तर भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणाचं प्रतीक बनल्या आहेत. आता त्याच धर्तीवर स्लीपर ट्रेन येत असल्याने दीर्घ प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेल्वेच्या या प्रकल्पामुळे प्रवाशांचा प्रवासाचा अनुभव बदलणार आहे. त्याचबरोबर देशाच्या रेल्वे व्यवस्थेत एक नवं पर्व सुरू होईल. दोन हजार सव्वीसमध्ये धावणाऱ्या पहिल्या वंदे भारत स्लीपर ट्रेनकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे.